कालचा अंबादास दानवेंचा निरोप समारंभ. विधान परिषदेवरील कार्यकाळ अंबादास दानवे यांचा पूर्ण झाल्यानंतर काल त्यांच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अंबादास दानवे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते. त्यांच्या निरोप समारंभाला उद्धव ठाकरेंची उपस्थिती, यामध्ये कुठल्याही प्रकारचे वेगवेगळे कंगोरे जोडले जाऊ शकत नाही. पण ट्विस्ट असा आला की एकाच व्हिडिओने उभ्या महाराष्ट्रामध्ये खळबळ उडवून दिली. तो व्हिडिओ हा उद्धव ठाकरेंचं येणं, देवेंद्र फडणवीस तिथे बसलेले असताना त्यांनी उभं राहणं, सगळ्यांनीच उभं राहणं, नमस्कार घालणं, एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या नजरेला नजर न देणं आणि एकनाथ शिंदें शेजारीच उद्धव ठाकरेंची खुर्ची टाकणं, या सगळ्या गोष्टी असं जाणवत होतं की त्या खुर्च्यांची अरेंजमेंटच एकनाथ शिंदे आणि ठाकरेंना शेजारी आणण्यासाठी झाली. पण जिथे एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंच्या नजरेला नजरही देऊ शकले नाही, तिथे ते एकमेकांच्या शेजारी काय बसणार? नीलम गोऱ्हे नीलम गोरेंनी मध्ये शिष्टाई केली, उद्धव ठाकरेंसोबत हसून बोलल्या. एका आमदारकीसाठी किंवा एका पदासाठी ठाकरेंना दोन मर्सडीज द्याव्या लागायच्या असा आरोप करणाऱ्या नीलम गोरेंसोबत उद्धव ठाकरे नॉर्मली बोलत होते. सगळं कसं वेगळं काहीसं वाटत होतं. नीलम गोऱ्हे उद्धव ठाकरेंशी बोलतायत हे एकनाथ शिंदेंना सहन झालं नाही आणि मग हा बघा लगेच हाताला धक्का मारत किंवा हाताला हात हलवत त्यांनी नीलम गोरेंना खाली बसायला सांगितलं. या सगळ्या गोष्टी ज्या होत्या कालच्या त्या अशा जाणवत होत्या की एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेंची उपस्थिती सुद्धा सहन होत नव्हती. उद्धव ठाकरेंना मिळत असलेलं वेटेज सहन होत नव्हतं. उद्धव ठाकरेंभोवती घेरा घातलेल्या मंत्र्यांचा, आमदारांचा, त्यातील आपला कुणी असेल तर तेही सहन होत नव्हतं. एकनाथ शिंदेंसाठी पुढचे तीन महिने अवघड जाणार आहेत. जे घडतंय ते सगळं ठरवून घडलं घडवून आणलं जातंय का असे प्रश्न तयार झालेले आहेत. त्याला कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा आपल्या पक्षात किंवा आपल्या सोबत येण्याची दिलेली ऑफर. हसत खेळत का देना, पण एवढी सहजासहजी हिंमत कुणाची होत नाही. आपण एखाद्या पक्षाला ऑफर देणं ही खूप मोठी गोष्ट असते. देवेंद्र फडणवीस म्हणाले की पुढचे पाच वर्ष आम्हाला तिकडे यायला काही स्कोप नाहीये, पण तुम्हाला इकडे यायला स्कोप आहे, बघा विचार करून. देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दिलेली ही ऑफर सांगते की देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंसोबत जुळवून घेण्यात अजूनही इंटरेस्टेड आहेत. जे झालं ते गंगेला मिळालं. पुढचं राजकारण जर सोयीस्कररित्या करायचं असेल तर किती काळ अजित पवारांसारख्या व्यक्तीला किंवा त्यांच्या पक्षाला सोबत घ्यायचं, जिथे ना विचारधारा मिळतायत, जिथे ना तत्व मिळतायत, जिथे ना मतदार मिळतायत आणि जिथे कुठलीच गोष्ट जुळत नाहीये अशा पक्षांना सोबत घ्यावं लागलंय. आणि कारण होते उद्धव ठाकरे.
त्यामुळे जर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे जुन्या गोष्टी सोडून आपल्यासोबत यायला तयार असतील तर आम्हीही तयार आहोत, हेच सांगण्याचा प्रयत्न काल देवेंद्र फडणवीस करत होते. पण ते विसरून गेले की आपल्यासोबत उद्धव ठाकरेंसोबतचाच एक गट आपल्या पक्षात आहे, ते म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे पक्षात असताना उद्धव ठाकरेंना आपल्या पक्षात येण्याची ऑफर देणं हे तशा पद्धतीने बघितलं तर अचंबित करणार आहे. तिथे एकनाथ शिंदेंना अंडर एस्टिमेट केल्यासारखं होतंय, एकनाथ शिंदेंना कमी लेखल्यासारखं होतंय. एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत आजच्या घडीला सत्तावन्न आमदार त्यांनी निवडून आणलेले आहेत, सात खासदार त्यांचे आहेत, आपली जे काही व्हॅल्यू आहे ती सिद्ध केली आहे. मग तरीही देवेंद्र फडणवीसांना ठाकरेच का पाहिजे असा प्रश्न तयार होतो. आणि सगळी गणितं जी आहेत ती गणितच मुळात इथे अडलेली आहेत की एवढं सगळं काही होऊन सुद्धा एकनाथ शिंदे अडीच वर्ष मुख्यमंत्री होऊन आमदार खासदार निवडून आणत एका पक्षाचं नेतृत्व त्यांनी तयार केलंय आणि हे सगळं करत असताना सुद्धा आजही व्हॅल्यू ठाकरेंचीच आहे. आणि पुढचे तीन महिने म्हणजे निवडणुकांच्या अनुषंगाने विचार केला तर पुढचे तीन महिने एकनाथ शिंदेचे ग्रहमान फिरत राहतील असं दिसतं. एकनाथ शिंदेंना थोपवण्यासाठी जे जे करता येईल ते सर्वतोपरी प्रयत्न जे आहेत ते महायुतीकडून सुरू आहेत असं म्हणायला जागा आहे. एखाद्या मंत्र्यांचे एखाद्या आमदारांचे प्रायव्हेट व्हिडिओज तेव्हाच बाहेर निघतात ज्यावेळी ते प्रायव्हेट व्हिडिओज बाहेर काढणाऱ्याच्या डोक्यावरती मोठा हात असतो. सूत्र लावले जातात, वेळ घालवला जातो, महिन्यानुमहिने त्यावरती रिसर्च केली जाते आणि मग एखादा व्हिडिओ बाहेर येतो. भरत गोगावले, संजय गायकवाड, संजय शिरसाट सर्वांचेच लक्षात घ्या, सगळेच व्हिडिओ जे आहेत ते वादाचे व्हिडिओ आहेत आणि हे वादाचे व्हिडिओ आत्ताच कसे बाहेर येतात असे प्रश्न आहेत. संदीपान भुमरे, जे घडतंय ते फक्त एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत घडतंय. अर्थ सांगतोय, महानगरपालिका निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर पहिले तर कमी करायची, दुसरं एकनाथ शिंदेकडे मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदेचा वट आहे तसाच आहे, तो वट कमी करायचा आहे, एकनाथ शिंदेची जिरवायची आहे म्हणून दुसरा प्रयत्न केला जातोय. आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे तुमचा पक्ष उभा करणारे आणि तुमचा पक्ष संपवणारे आम्हीच आहोत हे सांगण्याचा वारंवार प्रयत्न भाजपकडून होतोय का असा प्रश्न तयार होतोय. हे राजकारण जे आहे ते तीनशे साठ डिग्री जरी फिरलेलं असलं तरी आजच्या घडीला उद्धव ठाकरेंचा वर चष्मा आहे. उद्धव ठाकरेंबाबतची असलेली रिस्पेक्ट कायम आहे. एकनाथ शिंदेंना सुद्धा ती आहे, पण त्या प्रमाणावरती राहिलेली नाहीये. एकनाथ शिंदेंचं कधी चंद्रशेखर बावनकुळेंवरती फिसकटतानाचा व्हिडिओ बाहेर येतो, कधी ते पत्रकारांवरती खेसकल्याचे व्हिडिओज बाहेर येतात, कधी ते चिडतात, कधी ते शांत बसतात, तर कधी कधी अस्वस्थ दिसतात. हे तेव्हाच घडतं ज्यावेळी माणसाला एखाद्या गोष्टीतून बाहेर पडता येत नसेल.
अमित शहांच्या होत असलेल्या भेटी अधिवेशनमध्ये सोडून अमित शहांकडे जाणं हे सगळं सांगतंय की एकनाथ शिंदेंच्या मनात काही चालवेल नाही. आता या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता यावरती व्यक्त व्हा. ठाकरे पुढे निघून चालले आहेत का? भलेही ताकदीने नसतील, राजकारणात त्यांची ताकद खूप कमी आहे, पण ते जिथे जिथे कुठली तरी ॲक्शन घेत आहेत त्याला फळ मिळताना दिसतंय. मग त्यांचा मराठीचा मुद्दा असू द्यात किंवा मग त्यांनी आत्ताच्या काही भूमिकांवरती केलेली स्पष्ट भूमिका त्यांच्या असू द्यात, या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदेंचं खच्चीकरण करणार आहेत. ते खच्चीकरण स्वतःच्याच महायुतीतील नेत्यांकडून होतंय याचं दुःख एकनाथ शिंदेंना माझ्या मते जास्त आहे. लोक म्हणतात जसं कराल तसं भराल, पण अडीच वर्षाचा एकनाथ शिंदेंचा मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ बघितला तर एकनाथ शिंदे सुद्धा लोकांना पचायला लागले होते. कसं पाहता तुम्ही या अँगलकडे? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.